महाराष्ट्राच्या इतिहासातलं सुवर्णपान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी मोघल, आदिलशाही, निजामशाहीशी कडवी झुंज देत स्वराज्याचा आणि पर्यायानं महाराष्ट्राचा पाया रचला. छत्रपतींचा हा वारसा पुढे नेण्यासाठी पुढाकार घेतला तो महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाचं हे 350वं वर्ष, म्हणूनच राज्याभिषेकापासून महाराष्ट्रात वर्षभर छत्रपतींच्या विचारांचा जयघोष करण्याचा Sudhir Mungantiwar यांनी राज्य शासनाच्या वतीनं चंग बांधला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महाराष्ट्राचंही मोठं योगदान लक्षात घेत राज्य शासनानं साद सह्याद्रीची भूमी महाराष्ट्राची या कार्यक्रमाचं 18 ऑगस्ट 2023 रोजी राजभवनात एक दिमाखदार सोहळ्याचं आयोजन केलं. मान्यवरांचे राजभवनातील सभागृहात आगमन झालं. त्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत झालं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल माननीय रमेश बैस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री माननीय नामदार Ajit Pawar, विधानसभा अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकर, सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, प्रधान सचिव Vikas Kharge, post master general Amitabh Singh आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सांस्कृतिक विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे यांनी केलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्ताने त्यांचे वडील शहाजी राजे भोसले यांच्यावर एक टपाल तिकिटाचं मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आलं. त्यानंतर सांस्कृतिक विभागाच्या दोन विभिन्न पुस्तकांचंही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आदर्श राजे होते, असं प्रतिपादन करत राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय Sudhir Mungantiwar म्हणाले,
छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित ज्या ज्या व्यक्तिमत्वातून हे हिंदवी स्वराज्याचा संकल्पामध्ये योगदान देण्यात आलं, आपण पहिलं तिकीट हे याच राजभवनामध्ये जे देशातलं पहिलं पोस्ट तिकीट होतं, जे 6 दिवसात निघालं. देशामध्ये पोस्ट विभागाचा असा कधीच रेकॉर्ड नाही स्वातंत्र्यानंतर. आता आपण राजे शहाजी यांचं, त्यांच्या पित्याचं आपण तिकीट केलं आहे. पुढच्या महिन्यात मा जिजाऊचं आपण करतोय. 12 तिकीट आपण पोस्ट तिकिटांचं विमोचन करतोय. यासोबत देशाच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामनजी यांना आपण विनंती केली प्रत्यक्ष भेटून की राज्याभिषेक करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच होन, स्वतःच चलन दिलं. याही बाबतीमध्ये पुन्हा एकदा आपण तसंच सोन्याचं, चांदीचं आणि तांब्याचं होन हे आपण करतोय की जी ती आठवण असेल की एक छत्रपतींचा विचार कृतीतून आपण पूर्ण केला तर हा महाराष्ट्र हा फक्त देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणारा महाराष्ट्र नसेल तर हा खरंच 193 राष्ट्रामध्ये खरोखर महाराष्ट्र ठरेल हा विश्वास आहे. आणि हे योगदान आपण सर्वांनी द्यावं ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
राज्याची वाटचाल ही शिवरायांच्या आदर्श राज्याच्या संकल्पनेला धरून पुढे जात आहे, अशा भावना राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांनी बोलताना व्यक्त केल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाचे डोळे दिपवून टाकणारं स्वराज्य उभं केलं. त्यांच्या राज्याभिषेकाला यंदा 350 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यासाठीचा सोहळाही आपण भव्य दिव्य असा साजरा केला. देव, देश आणि धर्मापायी प्राण घेतले हाती, हा आपल्या महाराजांच्या कारभाराचा मंत्र आपल्या सगळ्यांना शिरसावंद्य आहे. गेले वर्षभर त्याच दिशेने आम्ही प्रामाणिकपणे या राज्यात काम करण्याचा प्रयत्न करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजे होते, त्यांचं चरित्र हे प्रत्येकासाठीच प्रेरक आहे, असे भावोद्गार महामहिम राज्यपाल माननीय रमेश बैस यांनी बोलताना व्यक्त केले.
इस वर्ष महाराष्ट्र ने हिंदवी स्वराज्य के संस्थापक छत्रपति शिवाजी महाराज के राज्याभिषेक का 350वां वर्ष भी बड़े हर्षोल्लास से मनाया गया. यह बहुत खुशी की बात है कि आज शाहजी राजे भोसले पर डाक टिकट जारी किया जा रहा है. आज भले ही स्वतंत्रता के अमृत महोत्सव का समापन हो रहा हो, लेकिन वास्तव में स्वतंत्रता के अमृत काल का शुभारंभ हो चुका है.
जो अगले 25 वर्षों तक चलने वाला है.
एकूणच छत्रपतींचं कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी आहे आणि ते या सह्याद्रीच्या भूमीनं जगाला पटवून दिलंय आणि हेच कार्यक्रमामागचं गमक होतं हे निश्चित.